हाय मित्रांनो, नमस्कार, जय महाराष्ट्र आणि जय शिवराय. कसे आहात तुम्ही? मस्त मजेत तर मजेतच राहायला पाहिजे. झालं का तुमचं रात्रीचं जेवण? आणि आता रात्रीचे वाजलेले आहेत 10 आणि मी आजचा ब्लॉग ना रात्री 10 वाजता स्टार्ट केला आहे, कारण आमच्या इथे नव्हती लाईट, सकाळपासून लाईट गेली होती. लाईट आली आणि थोडा वेळच राहिली लाईट, तर लाईट परत गेली, परत गेली लाईट, आता आलेली आहे. आणि झाला माझा स्वयंपाक. मी अंधारातच जेवण बनवून घेतलं, फक्त मसाला वाटायचा राहिला होता. लाईट आली, मसाला वाटला, मस्तपैकी छोले बनवले, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, ह्याला म्हणतात छोले. बघून घ्या किती मस्त छोलेची भाजी बनवली आहे बघा, दिसली? हे आहे छोले, म्हणजे हे मोठे चणे, काबोली चणे, आणि इकडं आहे खीर. हे बघा, खीर पण बनवली आहे मस्तपैकी, केसर वगैरे टाकून, केसर, काजू, बदाम, ड्रायफ्रूट टाकले, केसर टाकले मस्तपैकी खिरीला. छान असा सुगंध सुटलाय मस्त जेवणाचा, भारी. आणि हा आमचा शनिवार स्पेशल बेत आहे. झाला माझा स्वयंपाक. थोडीशी भाजी अशी उकळायला ठेवलेली, कारण फोडणी दिली ना मग त्याला तरी लवकर येत नाही, मग त्याला थोडंसं ना उकळायला ठेवायला लागतं. मग थोडीशी उकळी आली की लगेच त्याला मस्त अशी तरी येते. तरी पण आलेली मी तुम्हाला दाखवलीच आहे. हे बघा, छान ना एकदम मस्त छोलेची भाजी. कोणाला आवडते कमेंट करून सांगा आणि चॅनेल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायची पण खूप गरज आहे यूट्यूब फॅमिली, समजलं? आणि व्हिडिओला लाईक करा, सगळ्या व्हिडिओला. झाला माझा स्वयंपाक, गॅस केला बंद. लाईट आलेली आहे बघा, किती भडक उजेड पडलाय. लाईट आली का कसं छान वाटतंय. आता थोडंसं बाहेर जाते, कारण किचनमध्ये लई गरम होत होतं. बोललं चला थोडंसं बाहेर जाते फिरायला, थोडंसं बाहेरचं वातावरण बघू कसं आहे, काय आहे, पाऊस आहे का नाही बाहेर. बाहेर नाहीये पाऊस, हे बघा गेला, येऊन गेला पाऊस, आला होता गेला येऊन. बघा कसं पाणी पडते पत्र्याचं. आता थोडीशी बाहेर, अण्णाभाऊ साठेची जयंती चालू आहे ना, म्हणून डीजे वाजतोय बाहेर. कसं आहे आमच्या इकडलं रात्रीचं वातावरण, कमेंट करून सांगा सगळ्यांनी. हे बघा, ए तुझी लाईट नाही आली? बघितलं किती सुनसान आहे, कोणच नाही, म्हणजे कोणच मांजर कुत्रं काहीच तुम्हाला दिसणार नाही. बघा किती सुनसान आहे, 10 वाजताच कोणच नाहीये बाहेर. आता मी पण चालले घरात, अंधार आहे. आले घरामध्ये, आमचा चालू आहे एक्झॉस्ट फॅन. तुम्हाला एक्झॉस्टचा आवाज येतोय.
थोडा पसारा पडलाय किचनमध्ये, थोडा फुल पसारा आवरायचा आता, कारण आम्ही जेवण बनवायला लागलो, फुल पसारा करतो आमच्या घरामध्ये. पटकन आवरायचा आणि लगेच जेवायला बसायचं. ठीक आहे, तुमचं जेवण झालं नसेल तर तुम्ही जेवण करून घ्या आणि व्हिडिओला ना लाईक करा आणि माझा छोटासा मिनी ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा. Bye bye YouTube family, bye सगळ्यांना, गुड नाईट.